आपल्या मोबाईलच्या लाईट लावर भाऊ.
एकीकडे नागपुरात शपथविधी सोहळा सुरू आहे आणि दुसरीकडे पूर्व नागपूरचे हे भाजप कार्यकर्ते आहेत जे कृष्णाभाऊ खोपडे ज्यांना मंत्री मंडळात समाविष्ट नाही केलं त्याच्यासाठी नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. नेमकी त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही इथे पूर्व नागपूरचे अध्यक्ष, काय तुमची नाराजगी आहे?
हिंदीमध्ये बोललो.
माननीय आमदार कृष्णाभाऊ खोपड़े ये चौथे टर्म का आमदार है और अभी विधानसभा में जो चुन के आए, पूरे विदर्भ में पहले नंबर का हाईएस्ट लीड है। विदर्भ में 1,15,288 से चुन के आए और महाराष्ट्र में 7वें नंबर है। इतना लीड होने के बावजूद अगर वो मंत्री पद नहीं दे रहा है पूर्व नागपुर को, तो ये पूर्व नागपुर के जनता का अपमान है।
हे काय हातात तुमच्या?
ये मेरा सामूहिक इस्तीफा का राजीनामा है ये। इसके लिए मैं शहर के अध्यक्ष बंटी जी कुकड़े और संगठन महामंत्री विष्णु जी चांदे, इनको मैं फ़ोन करके सूचना किया हूँ कि मैं पूर्व नागपुर से पूरे कार्यकारिणी इस्तीफा दे रही है, क्योंकि आप हमारे पूर्व नागपुर को सम्मानजनक पद नहीं दिए। मंत्री पद देना चाहिए नियम के हिसाब से। जब विदर्भ में, अगर विदर्भ में हाईएस्ट लीड है और अगर मंत्री पद नहीं मिल रहा है तो ये पूर्व नागपुर के साथ में अन्याय है।
आज तुम्ही देवेंद्र फडणवीसच्या रॅलीला होता, स्वागत केलं त्यांचं आणि आता इस्तीफा, काय म्हणा?
देवेंद्र भाऊचं आम्ही मनापासूनच अभिनंदन केलं आहे. आताही आम्हाला त्यांचं अभिनंदनच आहे. नागपूरचा सुपुत्र मुख्यमंत्री झाला, त्याचा आम्हाला अभिमानच आहे. पण कृष्णाभाऊ खोपडे हे 4 टर्म नगरसेवक होते 92पासून. त्याच्यानंतर 2009मध्ये अव्याढव सतीश चतुर्वेदीसारख्या मंत्र्या एका नेत्याला पाडलं काँग्रेसच्या. त्याच्यानंतर कंटिन्यू पूर्व नागपुरामध्ये त्यांनी प्रवास करून कार्यकर्ते जोडले. माननीय लोकसभेमध्ये गडकरी साहेबांची लीड आपण 1,32,000 पाहिलं असेल, त्याच्यापैकी 76,000 हे पूर्व नागपूरनं दिली आहे हो. हे कृष्णाभाऊंच्या नेतृत्वातच झालं आहे, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. त्याच्यानंतर आम्ही इथेच थांबलो नाही. आम्ही विधानसभेमध्ये जेव्हा कृष्णाभाऊ लढले तर आम्ही 1,15,000 मताधिक्याने निवडून आलो. आमची हेच नाराजी आहे की तुम्ही एका एका माणसाला देवेंद्र भाऊ बदले, त्याच्यासाठी आम्हाला मनापासून खूप खूप आनंदच आहे. पण एक नाराजी आमची एवढी आहे की एकाच माणसाला तुम्ही 2-2 3-3 पदं देता, 2-2 4-4 वेळा मंत्री करता, पण एक माणूस जो 4-4 वेळा निवडून येतो, लाखोंच्या मताधिक्याने निवडून येतो, तुम्ही तशा कार्यकर्त्यातून तळागाळातून झालेल्या सामान्य परिवारातल्या कार्यकर्ता अन्याय करता, जो आमदाराच्या स्वरूपात आमच्यासोबत उभा आहे.
तुम्ही स्वतः इस्तीफा देता?
आमच्या अध्यक्षांनी दिला आहे, आम्ही सगळ्यांनी दिला आहे. मी माझा राजीनामा घेऊन स्वतः उभा आहे, त्यात काही हेच नाही. आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी राजीनामा देत आहे. आमची नाराजी एवढीच आहे की अशा प्रकारे अन्याय हा आमच्या जिव्हारी लागला आहे, म्हणून आमचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आपला राजीनामा या ठिकाणी व्यक्त.
संजय भाऊ काय म्हणाल, काय का बरं इस्तीफा? नेमकं जर बघितलं गेलं तर पूर्व नागपुरातून एवढी मोठी लीड लाखाच्या वर, यंदा मंत्रिपद हवं होतं?
हेच तर आमचं म्हणणं आहे. हे फक्त विधानसभेचीच नाही, जेव्हा माननीय आमचे नेते नितीनजी गडकरी जेव्हा लोकसभेसाठी उभे होते, तेव्हा बी सगळ्यात जास्त लीड अगर देण्याचे कोणी काम केलं असेल तर पूर्व नागपूरच्या जनतेने केलं आहे. ही जनतेचे विचार आहे, जनतेचे म्हणणं आहे का आम्ही भारतीय जनता पार्टीला येऊन खूप खूप एवढं प्रेम केलं, पण भारतीय जनता पार्टीने पूर्व नागपूरला का दिलं, हीच आमचं म्हणणं आहे. का आमच्या जो अन्याय झाला आहे हेच आमच्या अध्यक्षाला वाटत आहे का आपल्यावर खरंच खरंच अन्याय झाला आहे. 1,15,000 तो माणूस निवडून येऊ शकतो आणि ज्या लोकाला तीन तीन चार चारदा तुम्ही पद दिले आहे, एक वेळा ज्या माणसाला 1,15,000 विदर्भात सगळ्यात जास्त लीड घेऊन तो निवडून येऊ शकते आणि जो माणूस एवढं चांगलं काम करू शकते का महाराष्ट्राला तुम्ही त्यांना मंत्रिपद दिले असतं चमकून न शकलं असतं, खरंच झालं असता. म्हणजे भारतीय जनता पार्टीला असं वाटते का पूर्व नागपूरच्या कार्यकर्ता कुठं कमी आहे? आणि परीक्षा तुम्ही किती वेळा घ्याल, एक वेळा दोन वेळा, एवढंच नव्हे तर सर आमच्या इथं सगळ्यात जास्त नगरसेवक कुठं असेल.
खंत कोणासोबत आहे तुमची? देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, कोणासोबत?
नाही, खंत आमची पक्षासोबत आहे, भारतीय जनता पार्टीसोबतच आहे. न्याय जो करण आमच्या पक्षाच करण, आम्ही बी भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ता आहोत, असं नाही आहे. आणि आम्हाला आताही आम्ही जी इस्तीफा देऊन दिला फक्त पदाचा आहे, भारतीय जनता पार्टीच्या पदाचा इस्तीफा नाही आहे, हा फक्त पार्टीच्या फक्त पदाचा इस्तीफा आहे. आणि हेच आमचं सांगणं आहे का पक्षानं आतापर्यंत किती वेळा आमच्यावर अन्याय करावा हे तरी त्यांना सांगून द्या का बा तुमच्यावर अन्यायच होत राहील. हा एकाच गोष्टीचा अन्याय नाही, वारंवार झालेला अन्याय आहे. हा अन्याय कुठेतरी बंद झाला पाहिजे. आणि जे आमचे जनप्रतिनिधी आहे, या कृष्णा भाऊ आहे, त्यांना एक कुठेतरी सन्मानजनक पद त्यांना भेटलं पाहिजे, एवढीच आमची मान्य आहे.
ताई, काय म्हणाल? सगळे कार्यकर्ते आज पूर्व नागपूरचे एकत्रित झाले, तुम्ही सुद्धा यामध्ये सामील आहे, उपमहापौर राहिलेले, काय म्हणाल?
कृष्णा भाऊला मंत्रिपद द्यायला पाहिजे होतं. आमचा म्हणजे विरोध जो आहे तो पक्षाला आहे, आम्ही एकंदरीत असं कुणाला म्हणणार नाही. पूर्व नागपूरनी गडकरी साहेबांना सुद्धा लीड दिलेली आहे. यावेळेसही विदर्भामध्ये सर्वात जास्त मतांनी कृष्णाभाऊ निवडून आलेले आहे, तर यावेळेस त्यांचा नक्कीच विचार करायला पाहिजे होता. याशिवाय आमचं काही नाही आणि यावेळेस नक्की त्यांना म्हणजे मंत्रिपद पाहिजे होतं.
काय म्हणाल तुम्ही?
साधारणतः जे आता सगळं आमच्या मान्यवरांनी सांगितलं, पक्षाची जे आमची जे ज्या स्थिती पहिले होती त्याच्या आधारावर आम्ही जे सती चतुर्थीला हारून आलो आणि हारल्यानंतर एवढ्या अधिक मतदानाने आम्ही निवडून आलो, याचं कुठेतरी आम्हाला खंत वाटते की आम्ही जे मेहनत केली त्याचं आमची पूर्तता कुठेतरी झाली पाहिजे. आमची पक्षासोबतच ही खूप म्हणजे हे आहे की बा आम्हाला कमीत कमी त्या पद्धतीचा सन्मान इथे आमच्या पक्षाला आमच्या इथल्या आमदाराला मिळाला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे.
काय म्हणाल ताई?
आता जे नुकतेच विधानसभेचे चुनाव झाले आहे त्याहीमध्ये आमचे सन्माननीय आमदार कृष्णाभाऊ विदर्भामध्ये पहिल्या नंबरवर आहेत. लोकसभेमध्ये पण आम्ही गडकरी साहेबांना दुःख वाटत आहे कुठेतरी.
दुःख वाटत आहे कृष्णा भाऊला शपथविधी घ्यायला पाहिजे होती.
आज आमच्या परिवारामध्ये जर काही घडत नाही, आमच्या परिवारामध्ये असं दुःख घडत आहे तर आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये खंत आहे. आज आमच्यामुळे, आमच्या पूर्व नागपूरच्या लीडमुळे आम्ही गडकरी साहेबांना केंद्रामध्ये मंत्री बनवलेला आहे. मग आमच्या इथे का बरं का बरं आमच्यासोबत दुरावा केला जातो, अशी दुर्गती केली जाते? आज पूर्व नागपूर आम्हाला फक्त पक्षाची, आज आमचे देवाभाऊ आमचे नेते आहे, आम्हाला गर्व आहे मुख्यमंत्री बनले तर. आज बावनकुळे साहेब हे सुद्धा आमचे नेते आहेत, ते सुद्धा मंत्री बनले, गर्व आहे. पण आमच्या पूर्व नागपूरच अन्याय का करते पार्टी? भारतीय जनता पार्टी नेहमी पूर्व नागपूरसाठी नेहमी पूर्व नागपूर टार्गेट असते. पक्ष त्यांना संख्या हवी असते, त्यांना महिलांपासून काम घ्यायचं असते, युवा मोर्चापासून काम घ्यायचं असते, तर पूर्व नागपूरकडे बोट दाखवल्या जाते. आज पूर्व नागपूर त्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टी ताज झालेला आहे. म्हणून मग पूर्व नागपूरलाच का, आज आमच्या आमदारालाच का बरं हे लोक असे दूर होते? त्यासाठी आमची सगळ्यांची हेच एक म्हणणं आहे की आमच्या आमदाराकडे यांनी लक्ष दिलेलं नाही आहे. म्हणून आमच्या अध्यक्षाच्या नेतृत्वामध्ये आज पूर्णही आघाड्या, जेवढ्याही आमच्या पूर्व नागपूरच्या आघाड्या आहे, ते सगळे इस्तीफा देत आहे. आम्ही पक्षापासून नाही लांब चाललेलो आहे, पक्षाचा इस्तीफा नाही आमचा, आमच्या अध्यक्षाच्या नेतृत्वात आमच्या सगळ्या आघाड्या इथे इस्तीफा देत.
ये पूर्व नियोजित था आपका सारी चीज अगर मंत्री पद?
नाही, नाही, नाही.
किती लोक इस्तीफा देत आहेत?
पूर्वनियोजित असलं असतं आज आम्ही फडणवीस साहेबाच्या कार्यक्रमाला गेलो नसतो. पण कसं आहे, एवढं होऊन सुद्धा आहे, किती अन्याय करायचा आणि किती त्याला सहन करायचा, हाच एक विचार आला आहे. म्हणून वारंवार वारंवार 4 टर्म आमदार राहिला होतो आणि त्यांनी एवढे होतं घेतले आहे. दुःख तर आहेच, असं नाही का हे सफेद ग्रहण घेऊन झाला ते खुशी पण आम्हाला आहे, पण दुःख यासाठी आहे का तुम्ही किती कोणाला अन्याय कराल, त्याची एक पराकाष्ठा राहिली पाहिजे.
काय म्हणा
देवाभाऊंनी मुख्यमंत्रीपद जी आज शपथ घेतली त्याचा आम्हाला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्हाला आनंद आहे. पण ज्या प्रकारे आमच्या कृष्णा भाऊला या मंत्रिपदापासून दुरावा दिला जात आहे आणि अमित शहानी जे एक मोठी ठेवला होता, 8 पॉईंट ठेवले होते की आम्ही 8 पॉईंट ज्या आमदार खरे उतरेल आम्ही त्याला मंत्रिपद देऊ. आणि मला असं वाटतं की आमचे कृष्णाभाऊ 8 पॉईंटवर खरे उतरलेले आहे. जनतेमध्ये सरलतेने उपलब्ध होतात, जनतेचे जे सांगितलेले कामं ते पूर्णपणे केले जात आहे. तरी पण अगर कृष्णाभाऊला मंत्रिपद देत नाही आहे तर आम्ही सगळ्यांना यांच्या इस्तीफा आहे. तर मला असं वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांनी खूप लेट केलं. हे जेव्हा टीव्हीवर घोषणा झालेली होती आणि जेव्हा भाऊचं नाव नाही होतं, हां उशीर झाला, हे तेव्हाच द्यायला पाहिजे होतं ना, रेडिसन ब्लूमध्ये याचा निषेध करायला पाहिजे होता. मी आज याचा निषेध करते आमच्या कृष्णाभाऊला मंत्रिपद नाही दिल्याबद्दल. धन्यवाद.
तर बघू शकता की तुम्ही हे पूर्व नागपूरची कार्यकारिणी आहेत, नेमकं अध्यक्ष आहे आणि त्यांचे पूर्ण कार्यकारिणी आहे, ते पूर्ण आज इस्तीफा देत आहे. खंत ही एवढी आहे की 4 टर्मचे जे आमदार आहेत ते पूर्व नागपूरचे आहेत, ज्यांनी एवढ्या मोठ्या लीडनी भाजपची सीट निवडून दिली, त्यांना मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं, तरी त्यांना मंत्रिपद देण्यात नाही आलं, असं यांचं मत आहे. कॅमेरा पर्सन विकास जीवनेसह मुकेश हेडाऊ, VKB news, Nagpur.